बंजारा विरासत नंगारा भवन पोहरागड या ठिकाणी मित्रांनो आपल्याला banjara संस्कृतीचे दर्शन, जसं banjara लोकांचा पेहराव, त्यांचं राहणीमान, त्यांचे अलंकार, सण उत्सव, गावामध्ये चालणाऱ्या परंपरा, सर्व गोष्टी अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. तर हे नगारा भवन जे आहे ते पोहरादेवी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या ठिकाणी आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण नगारा भवन पाहायचे आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठीक मित्रांनो, रामनवमीनिमित्त पोहरादेवी या ठिकाणी मोठी यात्रा असते आणि ती यात्रा पाहण्यासाठीच मी या ठिकाणी आलो होतो. पण मागच्या दीड तासापासून मी ट्रॅफिकमध्ये फसलेलो. आता एका मागं तुम्ही ट्रॅफिक बघा किती आहे. जवळजवळ अशाच गाड्या एक पंधरा किलोमीटर म्हणजे इथून सिंगतपर्यंत अशाच गाड्या लागलेल्या आहे पूर्ण रस्त्यावर. सर्व ट्रॅफिक वगैरे पार करून आपण सर्वात आधी पोहोचलो ते नगारा भवन या ठिकाणी. या ठिकाणी प्रवेश करण्यासाठी आपल्याला हे शंभर रुपयाचं टोकन आहे आणि बघू आता आतमध्ये काय आहे ते. मित्रांनो, फायनली बंजारा विरासत नगारा भवन या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत आणि हा सेवाध्वज. चला आतमध्ये बघू काय आहे ते. म्हणजे याच्या आधी दोन वेळेस आपण या ठिकाणी आलो, पण त्यावेळेस जे आहे नगारा भवन बंद होतं आणि यावेळेस आपल्याला इथं तिकीट मिळालेलं आहे आणि आतमध्ये आता आलेलो आहोत आपण. तर याच्याही आतमध्ये काय आहे ते बघू आता. खूप उत्सुकता होते नगारा भवन बघण्याची. तर फायनली मित्रांनो आपण नगारा भवनमध्ये आलेलो आहोत आणि नगारा भवनमध्ये जगद्गुरू संत sevalalmaharaj यांचा एक यांची प्रतिमा या ठिकाणी आहे. घोड्यावर बसलेली ही प्रतिमा आहे.
तर हा एक म्हणजे सेल्फी पॉईंट आहे वाटते, लोक इथं सेल्फी घेत आहे, पाहू शकता. आणि नगारा भवन बघा किती मोठा आहे. तर बघा सुंदर अशी प्रतिमा, आपणही या ठिकाणी एक सेल्फी घेऊ. आणि या भिंतीवर सर्व जे सेवालाल महाराजांचे बोल आहेत तर ते या भिंतीवर लिहिलेले आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या भाषेमध्ये लिहिलेले आहे ते. फायनली नंगारा भवन banjara विरासतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वात आधी आपल्याला जगद्गुरू संत sevalalmaharaj, Ramrao बापू, वसंतरावजी नाईक साहेब आणि श्री सुधाकररावजी नाईक साहेब यांचं दर्शन होते. सोबतच काही अन्य समाजसुधारक आणि संत मंडळी आहे, त्यांची आपल्याला ओळख नाही आहे. तर आतमध्ये काय आहे ते पाहण्याची उत्सुकता मलाही आहे. आतमध्ये प्रवेश तर भेटला आहे आपल्याला, बघू आता काय काय पाहायला भेटतं ते. मित्रांकडून बऱ्याच गोष्टी ऐकल्या याच्याबद्दल. तर इथं काही चित्र दिलेले आहेत आणि काही शब्द लिहिले आहे, बळद, वंचर इत्यादी असे शब्द इथं लिहिलेले आहेत. त्याचा अर्थ माहीत नाही आहे. कोणी banjara मित्र आपले व्हिडिओ पाहत असतील याच्याबद्दल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथं बालदिया, लभाना, ओसरिया, चारण, मथुरा, गोर, तोरी, मुकेरी असे वेगवेगळे म्हणजे ह्या बहुतेक banjara जातीच्या उपजाती असतील. गवारिया, मारू किंवा मग वेगवेगळ्या प्रांतात या शब्दात banjara समाजांना ओळख असेल. तर कोणी मित्र आपले व्हिडिओ पाहत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा याच्याबद्दलही. तिथं जाणून घेण्याचा प्रयत्न केला पण तिथं गर्दीच एवढी होती की तिथचे जे कर्मचारी होते ते आपल्याला समोर समोर पाठवत होते. या ठिकाणी पाहू शकता banjara समाजाचे जे अलंकार असतात, वेशभूषा असते, त्यांच्या काही प्रतिमा या ठिकाणी दिलेल्या आहे. त्यांचा जो पेहराव असते तो कशा पद्धतीचा असते ते इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप सुंदर असं दाखवलेलं आहे. खाली काही अलंकारसुद्धा ठेवलेले आहेत.
जेव्हा इथे यायचं असते मित्रांनो, एकदम निवांत यायचं असते. मी आलो एकदम गर्दीत, त्या कारणानं बऱ्याच गोष्टी आपल्या तिथं पाहण्यातून म्हणजे समजून घेण्यातून जात आहे नेमकं आहे काय ते. हे बघा, सुंदर सुंदर असे आभूषणं या ठिकाणी आहेत. पट्टा, काही चेन आहे, काही असे कडे आहे पायातले, वेगवेगळे आभूषणं या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात. आणि हे कपड्याचे नक्षीकाम, सुंदर असा सजवलेला बैल. आणि समोर बघा गावाचं दृश्य दाखवलेलं आहे. याच्यामध्ये दोरी बनवणे, स्वयंपाक बनवणं चालू आहे. बकरी अंगणात बांधलेली आहे. या बाजूला भजन कीर्तन वगैरे चालू आहे. उत्तराखंड, तामिळनाडू विविध राज्याचे या ठिकाणी नकाशे, मॅप दिलेले आहेत आणि त्या त्या मॅपवर त्या राज्यात असणाऱ्या banjara संस्कृतीचं जे काही वेशभूषा असते, त्यांचे कपडे असते, त्यांच्यावरचं जे नक्षीकाम असते ते दाखवलेलं आहे. तर हा होता पहिला मजला खालचा. इथून आपल्याला लिफ्टमध्ये बसून एकदम वरच्या आठव्या मजल्यावर जायचं आहे आणि तिथून एकेकानं पाहत पाहत खाली यायचं आहे. तर हे पाहू शकता या ठिकाणी होळीचा सण दाखवलेला आहे. डफडा, मग डफडा म्हणजे banjara संस्कृतीमध्ये डफडा या वाद्याला खूप जास्त महत्त्व आहे. प्रत्येक सण उत्सवामध्ये डफडा वाजवला जातो आणि त्या डफड्याच्या तालावर लोक आपला आनंद नृत्याच्या माध्यमातून साजरा करतात. तर या ठिकाणी शेती दाखवलेली आहे. एक प्रकारचं जिवंत असं गावच या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतं. हे काही मंडळी बसून आपसात चर्चा करतायत, काहीतरी सोयर संबंधाचं ते दृश्य त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. हे बघा घर, आणि या ठिकाणी खूप सुंदर सुंदर दृ दृश्य आहे, पण हे कसं आहे आज एकदम आपल्या लक्षात नाही येणार. आता या ठिकाणी काहीतरी लग्न संबंधाचंच काही असावं हे. हे बघा, या ठिकाणी बैलाच्या पाठीवर नृत्य करताना एक स्त्री दाखवलेली आहे आणि संपूर्ण banjara संस्कृतीमध्ये म्हणजे अंगावरचा पेहराव, दागदागिने, सर्व गोष्टी अतिशय सुंदर असं. काय नाही, फक्त शंभर रुपये फी आहे आणि शंभर रुपयामध्ये आपल्याला हे सर्व पाहायला भेटतं. इथं सर्व इतिहास आपल्या banjara संस्कृतीचा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो या जिवंत चित्रांच्या माध्यमातून. या ठिकाणी आणखी एक पंचायतचं दृश्य दाखवलेलं आहे. म्हणजे banjara संस्कृतीमध्ये कसं आहे, तांड्यावर एक नाईक असतात आणि नाईक त्या ठिकाणी होणारे जे काही वाद असतात ते असे पंचायतच्या माध्यमातून ते वाद मिटवतात. तर त्याचं एक दृश्य या ठिकाणी आपल्याला दाखवलेलं आहे. अतिशय समृद्ध अशी संस्कृती banjara समाजाची आहे. आपण पुन्हा एकदा या ठिकाणी येऊ आणि अशा वेळी येऊ ज्यावेळी या ठिकाणी जास्त गर्दी नसेल. आज जे आलो होतो मी म्हणजे खूप जास्त गर्दी होती, कारण यात्रेचा दिवस रामनवमी आणि जवळजवळ सहा सात राज्यातून banjara भाविक भक्त आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. नुसते banjara भाविकच नाही तर बाकी इतरही समाजाचे जे लोक आहे, नागरिक आहे, ज्यांना जगद्गुरू संत sevalalmaharaj यांच्याविषयी श्रद्धा ज्यांच्या मनात आहे ते लोक इथं दर्शनासाठी आज आलेले आहेत रामनवमीनिमित्त. आणि संत sevalalmaharaj हे भगवान श्रीरामाचे अवतारच आहेत असं मानलं जातं. या ठिकाणी एक प्रतिमा दिसते आहे गौतम बुद्धाची, ध्यानावस्थेत बसलेले. आणि हे सुंदर असं एक गावातलं दृश्य, छोटा मुलगा बकरी मागे धावत आहे, एक स्त्री जी वासराला पकडण्याचा प्रयत्न करत आहे, शेती दाखवली या ठिकाणी.
फुल पैसा वसूल आहे. हे बघा, जंगलातून जेव्हा व्यापारासाठी फिरत होते तेव्हाचं काही दृश्य दाखवलं आहे या ठिकाणी. इथं चांगला एक हॉल आहे बसण्यासाठी, चेअर लावलेला आहे आणि इथं काहीतरी कार्यक्रमसुद्धा दाखवला जातो असं सांगतायत, पण आज गर्दी आहे त्या त्या कारणानं हा कार्यक्रमसुद्धा आज बंद आहे. मस्त हॉल आहे. इकडं समोर थोडं राजस्थानचं राजस्थानसारखं दाखवलेलं आहे, उंट वाळवंट. आणि समोरचे चित्र असे दिसत आहे जसं काय जिवंत आहे आपल्यासमोर. खूप सुंदर. बैल बघा, बैलाच्या पाठीवर सामान लादलेलं आहे दोन्ही बाजूने. पूर्वी banjara समाज हा व्यापार करत होता. खूप मोठ्या प्रमाणात मीठ जे आहे ते मीठ मध्य भारतात घेऊन येणे आणि मध्य भारतातून जे मसाल्याचे पदार्थ आहेत ते राजस्थान गुजरातकडे घेऊन जाणे हा त्यांचा व्यवसाय होता. या ठिकाणी काहीतरी युद्धाचा प्रसंग दाखवलेला आहे. याच्यामध्ये मुघल सैनिक दाखवलेले आहेत, पाहू शकता. पूर्ण युद्ध या ठिकाणी दाखवलेलं आहे एकाच ठिकाणी चित्राच्या माध्यमातून. खूप काही आहे पाहण्यासारखं, फक्त निवांत यावं लागते आणि सर्व गोष्टी समजून घ्याव्या लागतात. त्याच्यानंतर या गोष्टी आपल्या आपल्याला म्हणजे काय ते पूर्णपणे लक्षात येते नाही का. या ठिकाणी खूप सारे बैल दाखवलेले आहेत ज्यांच्या पाठीवर सामान लादलेलं आहे आणि banjara बांधव त्यांना घेऊन समोर चालले आहे. म्हणजे ह्या पूर्वी जो व्यापार केला जायचा तो अशा पद्धतीने केला जायचा, ते इथं दाखवलेलं आहे आपल्याला.
एक दादा आलेले आहेत, दादा तेलंगणा राज्यातून आलेले आहेत. त्यांना विचारपूस केली असता तेलंगणा राज्यातून ते इथं दर्शनासाठी आलेले आहेत. खूप दूरदूरचे भाविक आजच्या ठिकाणी आजच्या दिवशी या ठिकाणी आलेले आहेत. तेलंगणा, कर्नाटक, केरळ, आंध्र प्रदेश, इकडं मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड, बरेच लांब लांबून भाविक जे आहेत ते या ठिकाणी आज दर्शनासाठी आलेले आहेत. तर अशा प्रकारे हे जे भवन आहे हे आठ मजली आहे. याच्यामध्ये आपण वरचा एक मजला पाहिला, आणखी खाली एक पाहिला होता. असं एक एक मजला पाहत आपल्याला खाली जायचं आहे. हिच्या ज्या भिंती आहेत त्या भिंतीसुद्धा आपल्याशी बोलतात. भिंतीवर बऱ्याच गोष्टी लिहिलेल्या आहे, बरेच सुंदर सुंदर चित्र दृश्य रेखाटलेले आहे. तर या ठिकाणी जो एक मजला आहे तो बंद केलेला आहे. याच्या आतमध्ये काहीतरी आहे. त्या दादाला विचारलं असता त्यांनी सांगितलं का या ठिकाणी काम चालू आहे, त्या कारणानं हे बंद आहे. काही दिवसानंतर ते सुद्धा सुरू होणार आहे. तसे बरेच एक पाच मजले या ठिकाणी बंद आहेत. फक्त तीनच मजल्यावर सध्या आपल्याला banjara संस्कृतीचं दर्शन घडतं. गोरगरिबेन दांडन खाय वो मनक्या नरकेम जाय. संत sevalalmaharaj यांचं एक त्यांच्या तोंडून निघालेले शब्द आहेत, ते बोल आहे. जो गोरगरिबांना दाबून खातो तो माणूस नरकात जातो, असा त्याचा मराठीमध्ये अर्थ होतो. बऱ्याच गोष्टी इथं भिंतीवर सुद्धा लिहिलेल्या आहे. आपल्याला याच्यानंतर यात्रेत सुद्धा जा जायचं आहे, त्या कारणानं आपण त्या गोष्टी पाहत नाही आहे. फक्त आता खाली खालच्या मजल्यावर काय आहे ते पाहायचं आपल्याला एक, आणि तिथून मग यात्रेत जाणार आहोत. तर हा व्हिडिओ बराच मोठा झालेला आहे आणि इथे सुद्धा सुंदर सुंदर असे चित्र फोटो आहेत गावखेड्यावरचे, बैलांचे, वसंतराव नाईक साहेबाचे फोटो आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतात. सर्व फोटो आहेत त्या काळचे, जेव्हा ते मुख्यमंत्री होते. पाहू शकता त्यांच्या भेटीगाठी, मिटिंगा, सर्व गोष्टी या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी.
तर अशा प्रकारे खाली आता खालच्या मजल्यावर काय आहे ते ते सुद्धा पाहू आपण. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला यात्रेतसुद्धा जायचं आहे. आणि हा व्हिडिओसुद्धा खूप मोठा झालेला आहे. बघू जमलं तर याच व्हिडिओमध्ये, नाही तर मग यात्रेचा व्हिडिओ आपण स्पेशल दुसरा व्हिडिओ बनवू. तर झाला मित्रांनो हे एक्झिट इथून थेट बाहेर.
तर एक बाहेरचा जो नजारा आहे तो पाहून घ्या.
सध्या दोन तीन मजल्यावरच आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे, बाकी काम चालू असल्या कारणानं बंद आहे.
या ठिकाणी संत sevalalmaharaj यांची अश्वारूढ प्रतिमा आपल्याला पाहायला भेटते.
जेव्हा ते सुरू होईल पुन्हा एकदा आपण या ठिकाणी येऊ.
त्याच्यानंतर हे जो आहे तो पूर्ण बंजारा विरासत म्हणून हा नंगारा भवन या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतो.
बंजारा विरासत खूप मोठी बिल्डिंग आहे.
खूप मोठा असा नंगारा भवन आहे. जवळपास आठ मजले आहे आणि आठही मजल्यावर आपल्याला भरपूर काही पाहण्यासारखं आहे.
नगारा भवन जगातला सर्वात मोठा नगारा या ठिकाणी त्याचे निर्माण झालेलं आहे
पण आपल्याला दोन आणि तीनच मजल्याचं पाहायला भेटलं, बाकीकडे काम सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
मोदी साहेबाच्या काळात.
तर हे बाहेरगावचे आलेले काही
या बाजूने गार्डन आहे, खूप सुंदर. बघू यात्रेत काय होतं ते आता.
नंगारा भवनवर आपल्याला बऱ्याच गोष्टी पाहायला भेटते. खूप सुंदर सुंदर आपली जी ग्रामीण संस्कृती होती ती इथं आपल्याला पूर्णपणे पाहायला भेटते. फक्त तुम्ही निवांत या आणि बऱ्याच मजल्याच काम व्हायचं आहे आणखी. चला आता तर मित्रांनो, खूप दिवसापासूनची जी आपली इच्छा होती नगारा भवन पाहायची ते फायनली पूर्ण झालेली आहे. आणि नगारा भवनवरचं जे काही त्यांनी इथं ग्रामीण जीवन किंवा बंजारा तांडा जो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे खूपच सुंदर. म्हणजे जी संस्कृती आहे किंवा मग ज्या प्रकारचं आपलं राहणं असतं, ज्या प्रकारची शेती केली जाते, ज्या प्रकारचे सण उत्सव साजरे केले जातात, त्या सर्व गोष्टी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत आपल्यापैकी कोणी जर पाहिलं नसेल तर एक वेळ नक्की भेट द्या. एक शंभर रुपये तिकीट आहे, आतमध्ये प्रवेश फी आहे. पण ते पाहिल्यानंतर ते जे पैसे आहेत ते आपले कुठंतरी कामी आल्यासारखे वाटते नाही का. तर ठीक आहे, आता थोडं यात्रेत जाण्याचा प्रयत्न करू जर भेटला चान्स तर, कारण गर्दी भरपूर आहे इथं. पाच सहा राज्यातून भाविक या ठिकाणी आलेले आहे. कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्याच्यानंतर इकडून आपलं महाराष्ट्र पूर्णच आहे, मध्य प्रदेश आहे. त्याच्यामुळं गर्दी भरपूर आहे या ठिकाणी.
हा, तर चला मग पाहू आता यात्रेत जाण्याचा प्रयत्न करू आणि मंदिरात सेवालाल बापूच्या पगडीचं दर्शन आणि जगदंबा मातेचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. जी कलाकृती आणि सेवाध्वज आपण बाहेरून पाहिला होता मागच्या वेळेस, तो पाहून घ्या इकडं. आणि ती कलाकृती आपण नगारा भवनचा एकदम शेवटचा भाग म्हणून पाहू इथं. तसं सुरुवातीलाच ती मांडलेली आहे आपल्यासमोर, पण आपण आपल्याला माहिती नव्हतं कशा पद्धतीने इथं आतमध्ये जायचं आहे काय, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला रांग लावायची आहे, त्याच्यामुळे थोडं परेशानी होती माणसाची. तर पाठीवर व्यापाऱ्याचं सा व्यापाऱ्याचं साहित्य घेतलेले बैल आहे आणि त्याला घेऊन जाणारे हे व्यापारी आहेत. तर अशा पद्धतीचं या या ठिकाणी दाखवलेलं आहे. ठीक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा झाल्या कारणाने आपण यात्रेचा जो व्हिडिओ आहे, सेवालाल बापूच्या पगडीचं दर्शन, जगदंबा मातेच्या मंदिरातलं दर्शन, ते जे आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू, म्हणजे याच्यानंतरच तो व्हिडिओ येणार आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद तुमचे. आणि बघा, कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद आणि हा व्हिडिओ इथं संपवतो. ठीक आहे.